सगळ्या विश्वाचे गुरु आहेत विश्वमाऊली ज्ञानोबाराय, पण त्यांनी पण प्रश्न विचारलाय, भावे विन देव नकळे संदेह. हा काय नकळे? हा, गुरुविन अनुभव काय, गुरुच्या शिवाय अनुभव कसा कळेल? म्हणजे गुरुशिवाय अनुभव येत नाही, लक्षात घ्या. सांगण्याचा भाग अशा स्वरूपाचा की असं समग्र जीवन तुमचं माझं परिपूर्ण करणार जे तत्व आहे, गुरु व्यक्ती नाही बरं का, आलोय येतोय अभंगात पटकन. गुरु व्यक्ती नाही, गुरु हे तत्व आहे. व्यक्ती जाते येते, व्यक्ती जाते येते, आणि जे अबाधित राहतं त्याला तत्व म्हणतात. अबाधित राहतं त्याला तत्व, जाता येतं त्याला तत्व नाही म्हणत. म्हणून मातृ तत्व आहे. पितृ, आई काही व्यक्ती नाही, मातृदेव भव, तिला देव माना, देव तिच्या रूपाने आलाय. पितृदेव भव, पितृ तत्व आहे. तसं गुरु सुद्धा तत्व आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, काय शब्द आहे, तस्मै श्री गुरवे नमः. आता खूप, आता किती सगळे सगळे कोळून पिलेले आहेत सगळ्याच महाराजांना, काय तिथे आहेच ना. आपण नमन करताना सुद्धा आदो ब्रह्मा, अगोदरचे आहेत ते ब्रह्म, मध्ये विष्णू, अंते देव सदाशिव, ब्रह्म विष्णू महेश. आणि त्यांची कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकाकडे निर्मिती आहे. तसं गुरु तुमच्या माझ्या मनामध्ये चांगलं काही निर्माण करतो. कीर्तनाला जा, हे गुरुनीच निर्माण केले, लक्षात, ही निर्मिती आहे. म्हणजे केवळ भाव उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जाओ, उपजला भाव तुमचे कृपे, अलीकडे घेतलं तरी चालेल. चांगला भाव तुमच्यामुळे निर्माण झाला, पण पुन्हा सिद्धी जावं तुमच्याच कृपेने. म्हणून सांगण्याचा भाग अशा स्वरूपाचा, केवळ कीर्तनाच्याच पुरतं नाही, काही चांगलं निर्माण करणं. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या अनुषंगाने लिहिलं, मजलागी ग्रंथाची स्वामी सृष्टी केली जे तुम्ही, ते पाहोनी हसो आम्ही विश्वमित्रा ते. विश्वमित्राने पण प्रतिसृष्टी निर्माण केली, पण ती प्रतिसृष्टी स्पर्धेतून निर्माण केलेली होती. पण तुम्ही माझ्यासाठी ज्ञानेश्वरी ग्रंथाची जी सृष्टी निर्माण केली ती इतकी सुंदर आहे, आम्ही विश्वमित्राला हसू, हे गुरुजी तुम्ही केले, तुम्ही ब्रह्मदेव आहात. तुम्ही आमची इष्टदेवता, तुम्ही आपदी आम्हाला रक्षण करता, म्हणून तुम्ही रक्षण करता म्हणजे तुम्ही आमचे विष्णू आहात. आणि आमच्या अंतकरणातलं सगळं दुरित घालवता, सगळं अज्ञान घालवता, दुरिताचे तिमिर जाऊ, अशा स्वरूपाचं सामर्थ्य तुमच्या ठिकाणी आहे. अशा वाईट गोष्टीचा विनाश करण्याचं एक फार मोठं सामर्थ्य तुमच्याकडे असल्यामुळे तुम्ही आमच्या भूमिकेतून तुम्ही विष्णू आहात, आपलं काय शंकर आहात. तीनही भूमिका 3 in 1, 3 balm नाही, एक बाम 3 काम, लक्षात घ्या. मग सेपरेट त्याच्यासाठी नाही. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, चांगलं काही निर्माण करणं, चांगलं काही टिकवणं आणि वाईट संपून टाकणं, संवाद, उत्पत्ती स्थिती आणि लय. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव हे माहिती नाही असं नाही, वानावे ऐकावे त्याची सदा. विसर पडलेला असतो संसाराच्या रागाड्यात, तेथे आठवावं, त्यांच्याविषयीचा श्रद्धा भाव सातत्याने आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण व्हावा, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. दशग्रंथी असलेले ब्राह्मण आहेत रामेश्वर भट्ट, गाथा बुडवला, बाकीच्यांनी कान भरले, ते पण जरा त्या काय शाण्या माणसाला सुद्धा बिघडवतात चांगले लोक, आपले बेकार लोक. आणि मग ते बुडल्यानंतर मग ते गशेडी पुलावर त्या अनगडशाच्या इथून काय ते सगळं झालेलं प्रकरण आपल्याला माहिती आहे. पण ज्यावेळेस तुकोबाराय कळले, म्हणे रामेश्वर भट्ट दुजा, तुका विष्णू नाही दुजा, हे झालं महाराजांच्या चरित्राच्या अनुषंगाने. पण गुरुतत्वाविषयी रामेश्वर भट्टांनी फार गोड लिहिलंय. गुरु परब्रह्म देवाचाही देव, तयाशी मानव म्हणू नये, तो दिसेल मानवाकृती. तुका भासला मानवी देहधारी, परी तो लीळा विग्रही निर्विकारी, स्वये श्री हरीश व्यापकू सर्वभूता, व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तोहा परब्रह्म ठेवा. अरे तो दिसायला मनुष्याकृती आहे, लक्षात घ्या किती गोड प्रमाण आहे रामेश्वर भट्टांचं आहे बरं का. म्हणे काय ते गुरु गुरु परब्रह्म देवाचाही देव, देवाचाही देव. म्हणून परत कबीर महाराजांचा एक दोहा बोलतो अभंगात, म्हणजे घेऊया आपण. गुरु गोविंद दो खडे, दोन माणसं मोठ्या वजनाची असतील उभी, तर आपल्याला प्रश्न पडतो पाय कोणाच्या पडायचं, ह्याला पडलं तर त्याला राग येतो, त्याला पडलं तर त्याला राग येतो, मग असं दोघांनाच करायचं काही एकत्र नाही. गुरु गोविंद दो खडे काके लागू पाव. गुरु आणि गोविंद एकाच पायरीवर आहे आणि तुम्ही येताय आणि त्यांनी प्रश्न विचारला कोणाच्या पाया पडलं पडावं, गुरुच्या पडलं तर देवाला राग येईल, देवाच्या पडलं तर गुरुला राग येईल. परंतु ते म्हणतात गुरु गोविंद बलहरी, गुरु गुरु बलहरी काके गोविंद दियो बता. देव कसा आहे याचं दर्शन आम्हाला गुरुने दिलंय, म्हणून पहिलं पाय गुरुचे धरावे, धरावे ते पाय कधी कधी नाही, आधी आधी. याचं कारण जर काही असेल तर ते तत्व कसं आहे अभंगाचं पहिलं चरण.
गुरु परमात्मा परे, हो हो हो, गुरु परमात्मा परे.